नमस्कार मित्रांनो, वयवाढीसाठी विद्यार्थी आंदोलन करतायत. एकोणीसशे एक्क्याण्णव आणि ब्याण्णवचे जे विद्यार्थी त्यांचं वय बसत नाही म्हणून ते आंदोलन करतायत. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती का ते विद्यार्थी अ, आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन करतायत. तर माझे सर्व विद्यार्थ्यांना विनंती असेल की जे जे विद्यार्थी वयवाढीसाठी एक्क्याण्णव आणि ब्याण्णव, ज्यांची जन्मतारीख एकोणीसशे एक्क्याण्णव आणि ब्याण्णव आहे आणि ज्यांना वयवाढ भेटलेली नाही, आता ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे तर ते वयवाढीचा असा कन्फ्यूज झालेले आहे. बरेच एक्क्याण्णव आणि ब्याण्णवमध्ये दोन गट पडले. बऱ्याच जणांना वाटतं की ती भेटणार आहे आणि बऱ्याच जणांना वाटतं की ती भेटत नाही, म्हणून पण प्रॉब्लेम चालू आहे. आता त्याच्यात पण दोन ग्रुप काढलेले आहे, परंतु लक्षात ठेवा, असं काहीच करू नका, सर्व एकत्र या मित्रांनो. एकीचं प्रदर्शन दाखवल्याशिवाय विजय होत नसतोय, तुमच्या माहितीसाठी सांगतो. त्याच्यामुळं आझाद मैदानावर आपले बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना शक्य आहे, एकोणीसशे एक्क्याण्णव आणि ब्याण्णव ज्या विद्यार्थ्यांचं वय संपलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्या विद्यार्थ्यांना सहकार्य करण्यासाठी जायचं आहे मित्रांनो. कारण का ते विद्यार्थी प्रॉपर माहिती मंत्रालयातून, सचिवालयातून जी काही माहिती ती माहिती काढतात त्या ठिकाणी करतात, त्यासाठी त्यांना सपोर्ट करा मित्रांनो, सर्वजण जा. ओके, ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.